अतूट प्रेमाचं प्रतीक म्हणजे रक्षाबंधन. एक नातं जे रक्ताचं नसतानाही रक्ताहून गडद असतं. या पवित्र सणांमध्ये बहीण आपल्या भावाला राखी बांधून त्याचं रक्षण व्हावं, आयुष्य सुखी व्हावं अशी प्रार्थना करते. रक्षाबंधन या शब्दाचा अर्थच पाहिला तर रक्षा म्हणजे संरक्षण आणि बंधन म्हणजे नातं, म्हणजेच एक असं नातं जे रक्षणाचं वचन देतं. पुराण कथांमध्ये सांगितलं जातं की द्रौपदीने कृष्णाला राखी बांधली होती आणि श्रीकृष्णाने त्या राखीचं रक्षण करत द्रौपदीचा सन्मान वाचवला. म्हणूनच या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशीच बहिणीने बांधलेली राखी ही केवळ धागा नसून ती एक भावनिक शक्ती असते जी भावाला संकटांपासून वाचवते. नमस्कार स्वामी भक्तो, आपल्या supriya vibes या चॅनलमध्ये सर्व स्वामी भक्तांचे सहर्ष स्वागत आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत यंदाच्या वर्षी रक्षाबंधन ही 8 ऑगस्टला असणार आहे की 9 ऑगस्टला, तसेच कोणता काळ राखी बांधण्यासाठी शुभ असणार आहे व राखी बांधताना कोणता मंत्र म्हटल्यानंतर त्या राखी बांधण्याचा अतिशय उत्तम असा प्रभाव पडणार आहे. चला तर मग जाणून घेऊया. तत्पूर्वी आपल्या supriya vibes या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. यावर्षी 2025 मध्ये रक्षाबंधन साजरी केली जाणार आहे ती म्हणजे शनिवारी 9 ऑगस्ट 2025 रोजी. पौर्णिमा तिथी सुरू होणार आहे 8 ऑगस्टला 12:12 आणि ती संपणार आहे 9 ऑगस्ट रोजी दुपारी 1:24. त्यामुळे राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त असणार आहे 9 ऑगस्टला सकाळी 5:47 ते दुपारी 1:24. ही वेळ अतिशय शुभ आहे. तुम्ही शक्यतो जास्तीत जास्त या वेळेमध्येच राखी बांधा. भद्रा काळात कोणतीही शुभ कार्य केली जात नाही. शुभ कार्य ही भद्रा काळामध्ये टाळली जातात. त्यामुळे राखी बांधताना सुद्धा भद्रा काळात राखी बांधणे टाळा. भद्रा काळ हा 8 ऑगस्ट रोजी दुपारी 2:12 चालू होणार आहे, तर तो संपणार आहे 9 ऑगस्टला पहाटे 1:52. म्हणून 9 ऑगस्ट रोजी सकाळी 5:47 नंतर राखी बांधणं हे शास्त्रानुसार योग्य आहे. यंदाच्या वर्षी राशीनुसार रक्षाबंधनाचा वेगवेगळ्या राशींवर अतिशय सकारात्मक असा प्रभाव पडणार आहे. यावर्षी रक्षाबंधन श्रावण पौर्णिमा योगात येत असल्यामुळे काही राशींवर चांगला प्रभाव पडणार आहे. वृषभ, सिंह, कन्या, मकर, मीन राशी यांच्यासाठी हे रक्षाबंधन शुभ फल देणारं ठरणार आहे. भावंडांमध्ये प्रेम वाढेल, नात्यांमध्ये विश्वास आणि सामंजस्यपणा निर्माण होईल. मिथुन, तुळा राशींच्या लोकांनी या दिवशी आपल्या वाणीवर संयम ठेवावा आणि कोणताही वाद टाळावा. धनु आणि कुंभ राशींच्या भावांना राखीच्या दिवशी महत्त्वपूर्ण जबाबदाऱ्या मिळू शकतात. त्यांचं रक्षण करण्याची संधी निर्माण होईल. या दिवशी तुम्ही राखी बांधताना खालील मंत्र म्हणला तर राखी बांधणं एकदम शुभ मानले जातं. ओम ऐन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबलः तेन त्वाम प्रतिबध्नामि रक्षेमा चलमाचल. अर्थ, ज्याने बळीराजा बांधला होता त्याच मंत्राने मी तुला बांधते, तुझं रक्षण हे अबाधित राहो.
असा तुम्ही मंत्र म्हटला तर त्या राखीचा अत्यंत शुभ प्रभाव तुमच्या भावावर पडू शकतो. त्यामुळे तुम्ही जरूर राखी बांधताना या मंत्राचा उच्चार करा. तुम्हाला आजची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये अवश्य सांगा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या supriya vibes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.